नमस्कार. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा. म्हटलं थोडंसं आजी लोकांना भेटूया. आजी लोक कॉमेडी करतायत आणि त्याच्यावरती इष्टावरती फक्त आजोबांचा डान्स टाकलाय मी, पण आमच्या वत्सला आजी एकदम कॉमेडी करणाऱ्या आहेत, आजोबांसारख्या ॲक्टिव्ह आहेत. तर त्यांचाही व्हिडिओ येणार आहे आणि नक्की तिकडे जाऊन तुम्ही बघा. कालही सांगितलं होतं मी. आणि आता थोडंसं आजी लोकांना आपण भेटूया, काय चाललंय त्यांचंही बघूया. काय म्हणते कुंभार मॅडम,
म्हटलं चपात्या भाजी ते म्हटलं व्यवस्थित चांगल्या भाजती.
चांगल्या भाजते का पण तू चपात्या?
आपलं बाहेर बसण्यापेक्षा काम कोण बसतं घरातलं कोण घेतं आपल्याला नको करायला चपात्या व्यवस्थित करते मी भाजून बिजून व्यवस्थित चांगल्या भाजते, चांगल्या भाजते.
चांगल्या भाजते का पण तू चपात्या? हा
त्या काय जाळून जाळ्या म्हणजे नको वाटते.
कुंभार कोण जाळल्या होत्या?
त्या काय जाळायचं चपात्या त्या एक जाळी चपाती आपली त्या असं जायचं काय
होय, तर कुठं जाळली बघू? हा हा, कुंभार हुशार आहेस तू.
मग पोरं काय टाकून देते मग जाळायला म्हणतात लई जाळायचं चपात्या.
हा बघा मस्त कुंभारच्या चपात्या आहेत. वैशाली छान करतायत का कुंभार मावशी?
करतायत ना मस्त.
हा
म्हटलं सकाळी सकाळी म्हटलं मला काहीतरी काम द्या म्हणून इथं.
हा
म्हटलं झालंय सगळं, आता फक्त चपात्या राहिल्या होत्या. तर म्हटलं मी घेते चपात्या करायला. नको म्हटलं तरी ऐकत नाही. म्हटलं नाही, आम्हाला कंटाळा आला बसून बसून बाहेर काहीतरी करतो.
करू दे.
मग घेतल्या दोघींनी चपात्या करायला.
<laughs> नाही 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 चांगलं आहे उलट छान.
वरचं
कुंभार खरंच मस्त आहे आणि कुंभार छान चपात्या भाजतेस बघ तू, खरंच मस्त आहे
काम आवरून आलं सगळं वरचं.
सगळं काम. तू का आम्हाला भाजरी नाही गो बाई?
नाही जुनं जुनं आलं म्हटलं आपलं काम करायचं नाही, चपात्या भाजायला चांगलं असतं व्यवस्थित.
हा ना, भाजली की तुझी चपाती मग? हा
ताईला मदत करू लागते, वाढू लागते, सगळं कर.
हो का?
चपात्या वाढू लागते, भाजीपाला वाढ वाढू लागते, भाजी भात मामा करू लागत त्यांना.
वैशाली आणि कुंभार. हा
तेवढंच आपलं शिकणं होतं.
शिकणं होतंय. वय किती असू कुंभार शिकलं पाहिजे.
बाय.
हा
मग मदत केलेली चांगलं असतं.
चांगलं असतं.
हां, आपल्या हातपाय मोकळे राहतात, शिरा मोकळ्या राहतात.
शिरा मोकळ्या राहतात,
हां, हालत जात असलं तर बरं असतं. एका ठिकाणी नाही जमत, पाय दुखत.
पाय दुखत आहेत.
हम्म.
मग मृदुला आजी छान लाटतात का चपात्या?
हो.
हम्म.
होय.
ते आपण आपल्या केल्या ना की बरं वाटतं.
हा हा
आ, काहीतरी काम मिळाल्यासारखं वाटतं ना.
चपात्या वगैरे पोळ्या छान येतात तिला करायला, मस्त आहे करते
नाही.
हम्म.
ती पोळ्या. आणि कुंभार शेकायला मस्त. होय कुंभार,
हां, हुशार.
करून घ्या मग तुमच्या पोळ्या. किती राहिल्यात अजून?
हो, थोडेच आहे.
हा त्याच्यात पण पीठ आहे, माशा बसू देऊ नका.
तिथे आहे पीठ, ते संध्याकाळी करू.
हा संध्याकाळी करणार आहे गरम गरम.
हो हो, गरम गरम.
बर, आता जेवढ्या लागतात तेवढ्या करून घ्या.
मग कसं आहे मॅडम? नाही
हो हो, केले.
हा
कसं मॅडम, कोणी आलेलं गेलेलं माणूस नाव नाही ठेवत. खरंच हुशार माणूस आहे.
मस्त लाटते तू. हा कुंभार मॅडम मस्त शेकतायत. जाऊ का मग आता मी बाहेर भेटायला जरा?
हा हा.
आपली मॅडम चांगली म्हणून सगळं होतं, तसं नाही होत.
आई सांभाळून.
ते शिकवतात ना, आपण ऐकायचं त्यांचं, उलट बोलायचं नाही माणसाला.
हुशार आहेत ना वैशाली?
नाही.
हा कोणी तर हा
करताय भरपूर करते. झालं बाकी सगळा स्वयंपाक, आता फक्त चपात्या राहिल्या होत्या तेवढ्या घेतल्या त्यांनी चपात्या. आता आता फक्त जेवण वाढायचंय.
तुझ्या हातातलं एक काम कुंभारनी घेतलंय.
हो,
हा, तुला आता एक काम कमी झालं. हा, जेवण वाढायचं झालं.
आता फक्त जेवण वाढायचं झालं.
एक वाजायला लागले, गरम गरम पोळ्या झाल्या की जेवण वाढायचं वरती नेऊन. आता तर कुठं बारा वाजले तर. काय मग राम राम.
राम राम.
आज बरमुडा घातलाय का दादा कोंडक्यांनी? धोतर वाळलं की घाला.
घातलं की तिकडे.
वाळू घातले.
हं.
आंघोळ झाले आज जरा जरा थंडी
हं. आंघोळ चोळून घातली आंघोळ साबणानं. हं.
चुळून घातली,
हं.
चांगली घालते. कोण घातली? कुंभार मावशी.
हं.
हा, ती खूप सेवा करते सगळ्यांची. हा,
तिघाला बी, त्याला ह्याला मला तिघाला बी घातली, तिघाला बी कपडे बदलले.
चुळू चुळू. हा का?
ठीक आहे, धुवून टाकली.
काय मग भंडारी काय म्हणताय? निवांत. आज चुळू चुळू आंघोळ घातली म्हणा की लेकरावाला. ह्यांचं काय चाललंय इकडं?
आम्ही आमच्या गोष्टी करत होतो, पुस्तक वाचून दाखवत होतो.
हा, छान छान, मस्त मस्त. पुस्तक वाचून दाखवत होतो.
आम्ही
मग राकेश
आंघोळ गेली.
आंघोळ केली, दाढी करायची आज गुरुवारी म्हणून नाही केलेली.
हा. हा दाढी काय मी वाढवून आले ताई दाढी.
आणि वाढवून काय करणार तू?
स्वामी समर्थ म्हणाले.
स्वामी समर्थ होणार आहे दाढी वाढवून.
हा हा.
स्वामींना दाढी नव्हती?
होती की झाले, होती झाले, होती झाले ताई.
नव्हती. कोण म्हणते? तू बघायलाच नाहीस नीट.
मी होती झाले.
नाही नाही.
आमच्या तिथे मठ आहे ताई, होती झाले स्वामींना फुल झाले ती होती झाले ताई.
हा, हे खोटारड्या, चल. नाही नाही,
मी खोटं नाही बोलत.
काय तरीच बोलतो. मग आता तू दाढी नाही काढणार?
नाही काढ काढायची नाही मला आता. शंकर महाराज व्हायचं, माळ घालायची बाबांची.
अजून काय करायचं?
तू फेटा घालायचा बाबांचा, माळ घालायची.
हा, मग तू काय होणार?
स्वामी समर्थ.
काय विचार घेतला होता डोक्यात तू?
जायचं नाही आपलं, राहायचं इथं.
आणि तुला कुठं जायचं होतं, कशासाठी जायचं होतं?
करमत मला इथं.
करमते.
हा मी आता नाही जाणार आहे. माझ्या हातानं घो गालव चूक झाली ताई, गालव चूक झाली.
कसली चूक झाली? रात्री राय ताईला तीन वाजेपर्यंत, एक वाजता उठला, एक वाजल्यापासून ताईला तीन वाजेपर्यंत जागवलं तू.
आता नाही जाणार झाला ताई. मी इथला माळा.
आपली चूक कबूल केली ना राकेश, त्याच्यापेक्षा मोठा महान माणूस नाहीये.
हा. मान मानून नाही.
तू चूक कबूल करतो ना, हेच बास आहे आम्हाला, बरोबर का नाही?
हो.
फक्त ह्या आजी लोकांना त्रास द्यायचा नाही, सुशेला मावशीला व चला आजी आहेत तिकडं, हे इकडं भामा आजी, हे मंगल मावशी, हे सगळ्या आजी लोकांना त्रास नाही द्यायचा आहे का नाही?
नाही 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 ताई.
हा, हे कसं बसतात बघ बरं दोघं जण गप्पा मारत इकडं. तू पण गप्पा मारायच्या त्यांच्या बरोबर. काय मग काय म्हणताय वत्सला मावशी?
बसले.
बसलाय निवांत?
निवांत बसले.
पाऊस चालू आहे बाहेर.
गा पाऊस चाललाय बाहेर.
आज कुंभारला आणि मृदुला आजीला चपात्याला बसवलं.
हो.
ते म्हणल्या आम्ही काहीतरी काम करतो. मग विचारल्यावर वैशाली म्हणली चपात्या वगैरे काय येते का करायला? तर म्हणल्या हो मला लाटायला येते. ते म्हटले मला करायला भाजायला येते. करा म्हटलं.
बरं झालं, छान.
बरं झालं का नाही?
हा, छान.
काय होतं आपल्या आपल्याला सर किती करायच्या तुम्हाला?
हा, खायपुरतं.
सकाळी वीस पंचवीस आणि संध्याकाळी वीस पंचवीस झालं.
बरं.
हां,
हो. मग गा लाल्या बाहेरच यावं, आलं नाही वाटतं.
लाल्या नाही आज, अजून लाल्या बाहेर गेलाय कुठंतरी. चला मी जाते, तुमच्या राणीचं खायला ठेवले तिकडं. आता बारा वाजले तर नाश्ता गोळ्या औषध झालं का नाही सगळं?
हो.
हां, त्या खोलीत कांदे होते, ते कांदे निवडून घेतले का काल?
हा.
निवडले ना? खराब कांदे खाली देऊन टाकायचे. काय मंगल मावशी, मंगल मावशीचे पण करायचे मला, केस वगैरे काढायचे सगळं. हां, आता उद्या करते, आज नाही काय करत. हं? काय म्हणते छकुले, बरं आहे ना?
बरे. हो.
आंघोळ वगैरे झाली का ग?
अंघोळ नाही केलंय. थंडी वाजते.
थंडी वाजायला. बरं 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 राहू दे.
कपडे काय
कपडे काढले ना?
हा, कपडे.
बरं, उद्या करा गरम पाण्याने मस्त आंघोळ. हा,
हम्म.
पाऊस असल्यामुळं नको वाटतं आंघोळ करायला. तुम्ही बी लय दिवस झाली होती करून, घारलं होतलं कुंभारनी दंदन. हा,
थंडी वाजत नको मग.
आम्हानी पण केली आंघोळ, तेल वगैरे लावलेलं दिसते.
काय केलं?
हा छान. आम्हाचं माहित आहे का, त्या दिवशी आमच्या आम्माच्या अंगात आलं होतं. आलं होतं ना?
हो. होय होय.
हा, कसं आलं होतं अंगात, कशी करत होती आम्मा? मी घाबरले होते लई.
हा, ते आई
मग हा
असं नाही बा, असं असं.
कसं आणि ताई दाखवतात कसं असं करत होती ना? <laughs> हो, बघितली का?
आई घाबरला, लय घाबरला आई.
हा, लय घाबरले होते.
हे सगळे येतं, सगळे येतं त्याला.
आ हा का? कसं?
नाही असं तर चांगलं.
<laughs> तुम्हाला येत नाही का? तुम्ही मला म्हटलं होतं ना माझं डोकं दुखाले.
हा, झोकर राहिले अजिबात नाही दुखत, काय नाही दुखत.
हा ना, मस्त.
हे का असं करायचं असं आता बंद झालं.
हा बर.
तुम्ही रात्री गोळी दिली ना तर ते बंदच झालं.
हा, छान झोप आली का तुम्हाला?
हा, झोप चांगली लागली.
बर.
पण ही मात्र का नाही, ही हितनं का असं असं वाटतं तोडून टाकावं दुसरं वाटतं,
हा हा. अग माय काय तोडून टाकून कस करायचं मग?
दुसरं बसवायचं.
<laughs> बघा आता आजोबांचे विचार बघा राकेश.
बसतं का असं?
आता वय झालं, वयाच्या मानाने
असं
आता म्हातारपणाला दुखतच असते
दुखणार.
हम्म.
बाबा.
तुम्ही ते बघताय कसं वरती.
बाबा मी एक तुम्हाला बोलतो, आता म्हातार वय झालं बाबा, हे तोडू नका गुडघे, मग तुम्हाला चालता नाही येणार बाबा.
दुखते तस. होय आजोबा काय म्हणतोय तो?
हा.
म्हातारा झाला तुम्ही, गुडघे आता तुडू नका, काय पाय नका तुडू म्हणते राकेश.
वय झा वय झालं ताई आता त्यांचा.
हा, तुझ्यासारखे तुझ्यासारखे ते घ्यायचं, असं असं करायचं,
वाकर.
हा तसं करायचं.
असं चालायचं. हे कसं हे हे असं चालायचं, हे असं चालायचं ती घेऊन.
नाही आम्ही काढणारच आहे आजोबांचे पाय.
नको नको
हा
तुझं वाकार घेऊन चालायचं.
नको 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 जा,
तुझं वॉकर घेऊन चालायचं.
हा भारी आहे.
पाय नका काढू.
निबुळी गडोर येईल सरमण्याला ग काळी पोत, सोबत याला केली नत नत सोडणी बारा मोती, कुण्या रे हलस्याची नारलेती.
तुला म्हणालेत मंदाई, तुला चालले सुशला मावशीला तुला.
मला
कसलं भारी गाणे म्हणतात बाबा,
हा
मस्त गाणं म्हणते, मोटरचं गाणं,
लय मस्त गाणं म्हणतात बाबा.
हा मोठेवरची गाणी आहेत ना.
मोटर. हा,
हम्म.
पहिली जुनी गाण्याची मोठं वरची
हा ना.
मोटरची गाणे.
मोठ्यावरलं नाही,
मग
मोठ्यावर ना अवतारलं.
आवतावर
आवतावरलं म्हणजे काय ग?
अहो
बैल झोपलेली
कुळव कुळ कुळव कुळव
कुळाचं.
कुळव कुळव.
कुळव.
आपण आणू चष्मा आणू आठ नंबरचा, नऊ नंबरचा काय.
हे हे सरकारी दवाखान्यात का नाही थोड्या पैशात मिळते, आणि हे मो- मोठ्या दवा दवाखान्यात गेलो का लय महाग आहे.
हो हो हो. नाही आपण काय असू द्या, महाग असू द्या, काय असू द्या, काळजी करू नका.
हे हे
पावसानं आपल्याला बाहेर पडता येईना गेले, आपल्याकडे गाडी वगैरे नाही जरा, म्हणून आपण जाऊ.
हं बरोबर आहे.
हा आणि असे आहेत सगळे आजी आजोबा इकडे बसलेले आणि मस्त आहेत, चांगले आहेत. तर असंच आनंदी राहावं यांचं आयुष्य एवढंच वाटतं. देवाकडे रोज उठलं की प्रार्थना करते, देवा यांना सुखी ठेव, सगळ्यांना सुखी ठेव आणि त्यांच्या मागून मला सुखी ठेव. तर मस्त आहेत, आनंदी, काही नाही कुणाला, आणि असंच राहावं यांनी, हीच माझी देवाकडे रोज प्रार्थना असते. तर असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.